Kolhapur च्या फुटबॉल हंगामात दरवर्षी राडा होतो. संघातील खेळाडू, त्यांचे समर्थक आणि ईर्षेतून हाणामारी होते. पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतले जातात, त्यांनाही मारहाण होते. एकंदरीत हंगामात तोडफोड, मारामारी या नित्याच्या घटना असल्यानं याबाबत कडक आचारसंहिता बनवावी, केएसए आणि संघांचा करार व्हावा, त्याचा भंग झाल्यास कडक कारवाई करावी, याबाबत पोलिसांनी या सर्वांवर दबाव निर्माण करावा अशी मागणी लोककल्याण फाउंडेशनच्या वतीनं जुना राजवाडा पोलिसांकडे करण्यात आली.
आता फुटबॉलचा हंगाम सुरू होतोय. त्यामध्ये प्रेक्षकांची हुल्लडबाजी, दोन संघातील खेळाडू, समर्थक आणि विरोधकांमध्ये वाद होऊन वारंवार गोंधळ होतो. पंचांच्या निर्णयावर देखील आक्षेप घेऊन मारहाण, दगडफेकीच्या घटना घडतात. या पार्श्वभूमीवर पोलीस दलानं यंदाच्या फुटबॉल हंगामात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करावा अशी मागणी लोककल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळोखे यांनी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्याकडे केली आहे. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आणि प्रत्येक स्पर्धेतील संघाचे करार होऊन स्पर्धा शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रयत्न व्हावेत. कराराचा भंग करणाऱ्या संघांना एक वर्ष खेळण्यास बंदी घालावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावर पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी याबाबत अंमलबजावणी करण्याची ग्वाही दिली. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव, विजय साळोखे, चंद्रकांत सूर्यवंशी, कॉम्रेड अनिल चव्हाण, श्रेयस भगवान, सुनील जाधव, संभाजी इंगवले, उत्कर्ष बचाटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.